ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाळापूरचे मन आणि महेश नदी पात्र जलपर्णीने व्यापले. जलपर्णी काढून नदीपात्र स्वच्छ करण्याची शिवसेनेची निवेदनाद्वारे मागणी. बाळापूर येथील मन आणि महेश नदी पात्र जलपर्णीनं व्यापलं असून जलपर्णी काढून नदीपात्र स्वच्छ करण्याची मागणी बाळापूर नगर परिषदेला दिलेल्या निवेदनात शिवसेनेनं केली आहे.
बाळापूर शहराजवळून वाहणाऱ्या मन आणि महेश नदीपात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली आहे. या पात्राकडे पाहिल्यास एखादे खेळाचे मैदान असल्याचं भासतं. या जलपर्णीमुळे मोठ्या प्रमाणात डासांचे प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे शहरात रोगराई पसरत आहेत. डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. तसेच शहरातील कचरा नगरपालिकेकडून नदीपात्रात टाकला असल्यानेही नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याबाबत गंभीर दखल घेऊन बाळापूर शहरालगत वाहणाऱ्या मन व महेश या दोन्ही नद्यांमधील जलपर्णी तात्काळ काढून नदीपात्र स्वच्छ करावं, अन्यथा शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी शिवसेना युवा सेनेचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.